गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
किरकोळ कारणावरून झालेल्या वादावादीत मामाने आपल्या पंधरा वर्षाच्या भाच्याच्या छातीत चाकूने भोसकून खून केला. ही घटना नरे येथील कृष्णाई नगरी येथे शुक्रवारी रात्री पावणे अकरा वाजता घडली आहे. गजानन गजकोश असे खून झालेल्या भाच्याचं नाव आहे. सिंहगड रोड पोलिसांनी मामा मेघनाथ अशोक तपासे याला अटक केली आहे. याबाबत मेव्हणा मंगेश ओव्हाळ यांनी सिंहगड रोड पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गजानन हा मुंबईतून मामाकडे राहण्यासाठी आला होता. मामाच्या मुलासोबत त्याची शुक्रवारी रात्री किरकोळ भांडणे झाली. त्यामुळे चिडलेल्या मामा मेघनाथ याने गजानन याला प्रथम पट्ट्याने मारहाण केली. त्यानंतर घरातील चाकूने गजानन याच्या छातीत डाव्या बाजूस मारून गंभीर जखमी केले. त्यातच गजानन याचा मृत्यू झाला. सिंहगड रोड पोलिसांनी याची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेऊन मामाला अटक केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.